DNA news Nashik, शोध सत्याचा.
पावसाळ्यामध्ये नाशिक शहरातील खड्ड्यांची मोठ्या प्रमाणावर दुरावस्था झाली असून शहर खड्डेमुक्त व्हावं म्हणून अनेक आंदोलनं, निवेदनं दिली गेली. मात्र तरीही शहरातील खड्ड्यांचा प्रश्न मार्गी लागत नसल्यानं आज अखेर नाशिक शहर काँग्रेस दलाच्या वतीनं पंचवटीतील निमाणी बस स्टॉप परिसरात दुर्बीनमधून रस्ता शोधत आंदोलन करण्यात आलं. स्मार्ट सिटीच्या विरोधात करण्यात आलेल्या अनोख्या आंदोलनामुळे सर्वांचं लक्ष याकडे वेधलं गेलं होतं. नाशिक शहरातील खड्ड्यांचा प्रश्न तातडीनं मार्गी लावा, अन्यथा याच प्रकारे आंदोलन पुन्हा उभं करू असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. दरम्यान या आंदोलनामध्ये शाहू खैरे तसेच नाशिक काँग्रेस सेवा दलाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. अनोख्या पद्धतीनं करण्यात आलेल्या या आंदोलनामुळे सर्वांचं लक्ष याकडे वेधलं गेलं होतं आणि या आंदोलनाची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे.
नाशिक शहरातील महानगरपालिकेचा आणि स्मार्ट सिटीच्या कंपनीच्या भ्रष्टाचाराचं दर्शन या प्रतिकात्मक दुर्बिणीतून लोकांपर्यंत नेण्याचं काम करत आहे. मी सेवा दलाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, विशेषतः डॉक्टर वसंत ठाकूर यांचं मनापासून अभिनंदन करतो की या शहरातील विश्वविक्रमी खड्डे जे कधीच बुजले जाऊ शकत नाही, हे खड्डे दाखवण्याचं काम या दुर्बिणीतनं होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं नागरिकांना या शहरामध्ये हजारो करोडो रुपयांचा जो भ्रष्टाचार चालू आहे त्याचं दर्शन खऱ्या अर्थाने या दुर्बिणीतनं होणार आहे. आपण सर्वांनी वाचलं असेल, प्रसार माध्यमातून ऐकलं असेल की गेल्या काही दिवसापूर्वी या शहरातील खड्डे बुजवण्याकरता 70 कोटी रुपयाची निविदा काढण्यात आली आणि हे पैसे कॉन्ट्रॅक्टरला दिल्यानंतर सुद्धाही या शहरातील एकही खड्डा बुजला नाही. विचार करा, या खड्ड्यांची मजबूती किती असेल. हे विश्वविक्रमी खड्डे हे अख्ख्या देशामध्ये प्रसिद्ध आहेत, अख्ख्या जगात प्रसिद्ध आहेत. हे खड्डे इतके मजबूत आहे की स्मार्ट सिटी कंपनी असेल, नाशिक महानगरपालिका असेल, महाराष्ट्र शासन असेल, यांच्यामध्ये एवढी ताकद उरली नाही की खड्डे बुजवू शकतील. म्हणून खऱ्या अर्थाने या दुर्बिणीतून जो भ्रष्टाचार, स्मार्ट सिटीचा भ्रष्टाचार, महानगरपालिकेचा भ्रष्टाचार या दुर्बिणीतनं बघण्याची वेळ नाशिककरांना आलेली आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की खरंच आपल्या घरातनं प्रत्येक जण आपली दुर्बीण घेऊन यावी आणि प्रत्येक चौकात उभं राहून या दुर्बिणीने या शहरातला झालेला भकास विकास आपण सर्वांनी आपल्या डोळ्यांनी बघितलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये या भ्रष्ट स्मार्ट सिटी कंपनीला, या महापालिकातील भ्रष्ट अधिकाऱ्यांना जाब विचारण्याची वेळ आता नाशिककरांवर आलेली आहे. सेवा दलाच्या वतीने गांधीगिरीने हे आंदोलनाची सुरुवात झालेली आहे, पण खूप काळ गांधीगिरीने आंदोलन करून चालणार नाही. शहरातील लोकांचं स्वास्थ्य बिघडलेलं आहे, डेंग्यूचा प्रसार चालू आहे, आरोग्याच्या प्रश्नांचे धिंडवडे निघालेले आहे आणि त्याचमुळे या महापालिका आणि स्मार्ट सिटीच्या भ्रष्टाचाराला आता वाचा फोडण्याचं काम काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घेतलंय. मी सर्वांना मनापासून तुमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. याच्यानंतर जनतेला साथ बरोबर घेऊन.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.